Jamkhed तालुक्यातील मेन रोडवरती असणाऱ्या पान शॉपमध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे पानं उपलब्ध होत आहेत. यातील फुलचंद आणि रामप्यारी पान हे अनेकांना वेड लावत आहे. फुलचंद पानाची क्रेज तर एवढी वाढली आहे की दिवसाला नऊ ते दहा हजार रुपये इतकं कलेक्शन या युवकाचं होत आहे. ऋषिकेशनं अगदी काही महिन्यांपूर्वीच हा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला ऋषिकेशला अनेक टोमणे, टीका ऐकाव्या लागल्या. काय तर म्हणे तू पानाला चुना लावतोय असं देखील बरेच जण म्हणाले. मात्र दिवसाला हजारो रुपये कमवणारा ऋषिकेश आता सर्वांसाठी भारी पडलाय. आता सर्वजण ऋषिकेशला इज्जत देतात आणि प्रेमातही बोलतात, कारण बी कॉम कंप्लीट करून काहीतरी नोकरी करावी, कुठेतरी मुंबई पुण्याला जावं असं अनेकांना वाटत होतं. मात्र ऋषिकेशने असं न करता आपल्याच गावाकडे येऊन आपल्या गावातील तरुणांना, त्याचबरोबर वयोवृद्धांना त्यांना आवडतं पान उपलब्ध व्हावं यासाठी सुंदर असं pan shop सुरू केलं आणि त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक पानं विकण्यास सुरू केली. या ठिकाणी चॉकलेट पान, त्याचबरोबर फुलचंद, रामप्यारी असे अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे पानं तो इथे विकत आहे आणि त्याच्या सोबतीला त्याचा भाचा देखील त्याची मदत करतोय. या दोन तरुणांचा पानाचा हा जुगाड जामखेडकरांना मात्र मामा भाच्याच्या या पान स्टॉलनं मात्र जामखेडकरांना वेड लावलाय, कारण इथे अनेक जण पानं खाण्यासाठी येतात.
Rishikesh Popatrao Varat, B com complete आहे माझं, ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं. संकल्पना नगरमध्ये माझा जो मित्र आहे तो बा त्याचा बिझनेस आहे. इकडच्या साईडला हे माझं गाव आहे, या साईडला पानाची क्रेज वाढत चालली होती आणि या साईडला असं शॉप नव्हतं, जेणेकरून माझ्या डोक्यात आलं की असं शॉप आपण ओपन करावं या साईडला गावाकडे. रिस्पॉन्स सुरुवातीपासून चांगलाच भेटला मला आणि आता क्रेज वाढत चालली तशी तशी, त्याच्यामुळे आणखी छान रिस्पॉन्स भेटतोय. फुलचंद पानाची क्रेज जास्त प्रमाणात वाढली आहे. रामप्यारी रामप्यारी आपल्याकडे स्पेशल पान आहे. राम पूर्ण जामखेडमध्ये फक्त आपल्याकडे रामप्यारी भेटतो आणि आपल्यासारखं पान रामप्यारीमध्ये आपली स्पेशल चटणी, आप स्पेशल चटणी त्यामध्ये असते, स्पेशल चटणी आणि स्पेशल मसाला असतो. तर असं पान पूर्ण जामखेडमध्ये नाही. डेलीला पूर्ण आपलं सध्या आता एक पाच ते सहा महिने झालेत ओपनिंगला आपल्या, तर आठ ते नऊ दहाच्या आसपास सध्या कलेक्शन आहे. सोबतीला माझा भाचा आहे हा.
आरोग्यासाठी तसं म्हणलं तर बारीकचं चांगलंच आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत हे सगळे पान खाऊ शकतात. जसं बारीक जमलं तर आजकालचे पिढी ही लहान मुलांना पान खाऊन देत नाही की बो त्यामध्ये सुपारी. तसं आपलं एक स्पेशल पान आहे रामपेरी म्हणून. ते रामपेरी पान असं केले लहान मुलंही खाऊ शकतात किंवा वयस्कर लोक आहेत तेही खाऊ शकतात.
आणि कालांतराने ही परंपरा बंदच होत चालली होती पानाची. ही एक पारंपरिक संस्कृती आहे. नाही, असे खूप प्रश्नही झाले आणि अशा खूप टीकाही झाल्या माझ्यावर की काय करतोय तू, शिक्षण तू एवढं झालंय आणि मग तू पानाचा धंदा करतोय, पानाला चुना लावतोय, म्हणजे हे तू असं करतोय, अशा बऱ्याच जणांच्या टीका पण झाल्या. बट मला कधी कमीपणा नाही वाटला याच्यात, कारण की एक आवड निर्माण झाली ती या बिझनेसची आणि यातून मला म्हणावा असा इन्कम पण भेटतो आणि अशी आता इज्जत पण भेटते मला.
Priyanka Bobde, news eighteen Lokmat, Jamkhed.